कर्जत तालुक्यातील भालिवडी ग्रामपंचायत मौजे नागिरावाडी ही आदिवासी वाडी. जवळपास 17 घरांची लोकवस्ती असलेल्या या वाडीत एक वर्षांपासून पाणी येणं बंद झालंय. आदिवासी महिलांना पाण्यासाठी भर उन्हात पायपीट करावी लागत असल्यानं याकडे भालिवडी ग्रामपंचायत सरपंच यांचं 17 घरांकडे दुर्लक्ष असल्याचं बोललं जात आहे. मोठी कसरत करून जीव धोक्यात टाकून राज्य महामार्ग रस्ता ओलांडून पाणी आणावं लागत असल्यानं अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. ही पाण्याची लाईन वर्षभरापासून नादुरुस्त आहे. ग्रामस्थांनी दुरुस्तीची मागणी करून सुद्धा याकडे दुर्लक्ष होत आहे. या दुरुस्तीबाबत फक्त वर्षभरापासून आश्वासनच मिळत आहेत. नागिरावाडी गावाच्या बाजूनं राज्य महामार्ग रस्ता गेला असून पलीकडे कोटिंबे गावाला पाण्याची पाईपलाईन गेली आहे. ती लाईन लिकेज आहे आणि त्यापासून जे पाणी खड्ड्यात पडून साचतं ते पाणी खड्ड्यातून या महिला जमा करतात. काही ठिकाणी छोटा पाईप लावून पाणी भरलं जात आहे. ज्या खड्ड्यातून पाणी भरलं जातं त्यात माती, घाण आणि कचरा जमा होतो आणि तेच पाणी या ग्रामस्थांना प्यावं लागतंय. तसंच या महिलांना राज्यमार्ग ओलांडून पाणी डोक्यावर हंडा घेऊन जीव मुठीत घेऊन पाणी भरावं लागतंय. या वाडीला जलजीवन मिशन योजना मंजूर असून पाईपलाईनही टाकण्यात आली नसल्याचं समजतंय. गावात पाण्याची टाकी बांधण्यात आली आहे. टाकी बांधून 3-4 महिने झालेत, पण पाणी घरात येणार कधी असा प्रश्न ग्रामस्थांना पडलाय. ग्रामपंचायत सरपंच, लोकप्रतिनिधी यांना वारंवार कळवून सुद्धा आदिवासी वाडीकडे दुर्लक्ष केलं जात आहे. JPR न्यूजसाठी मोतीराम पादीर कशेळे, कर्जत, रायगड.
ग्रामपंचायतीमधून आम्हाला पाणी नाही देत. टाकी बांधले पण पाईपलाईन जोडली नाही. पाण्याचे लय हाल आहेत आम्हाला.